नंतर पहा पुढील प्रश्न, एक पंखा काही रुपयांना विकल्यावर 5% तोटा होतो आणि 180 अधिक घेऊन विकल्यावर 7% नफा मिळतो, तर पंख्याची प्रत्यक्ष किंमत किती? तर पहा इथे आपल्या प्रश्नामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे 180 रुपये अधिक घेऊन विकल्यावर 7% नफा मिळतो. म्हणजेच पहा नफा एकूण किती असणार आहे 180, मग 7%. मग पहा 7% कशाचं 180 होतं हे आपल्याला पाहायचं आहे. तर पहा 20 सत्ते पहा 180 होतं का? नाही. बे सत्ते किती होतं? 14 होतं, म्हणजे इथे 140 होणार आहे. 18 सत्ते पहा 126 होतं, इथे देखील येणार नाही. 15 सत्ते 105 होतं, म्हणजे पहा इथे देखील 180 येत नाही. म्हणजे पहा मूळ किंमत हे तिन्ही नसणार आहे, यापैकी नाही या पर्यायाला आपल्याला टिक करायचं आहे, कारण इथे प्रश्नामध्ये आपल्याला उत्तर सांगितलेलं आहे की नफा किती आहे, 180 नफा, हा आहे 7% नफा. मग मूळ किमती 7% 180 व्हायला हवं, या पद्धतीने आपल्याला हे प्रश्नाचं उत्तर काढायचं होतं, म्हणजे इथे यापैकी नाही या पर्यायाला टिक करायचं आहे. पुढे प्रश्न पाहता, निखिलने 800 रुपयांचं शर्ट 880 रुपयांना विकला तर संकेतने 1200 रुपयाची पॅन्ट 1310 रुपयांना विकली तर कोणाचा व्यवहार अधिक फायदेशीर ठरला? तर इथे आपल्याला विचारलं कोणाचा व्यवहार अधिक फायदेशीर. पहा 800 रुपयाचा शर्ट 880ला विकला म्हणजे पहा किती टक्के नफा झालेला आहे याला, हे आपल्याला काढायचं आहे. मग किती आहे नफा एकूण 80 रुपये नफा. मग 80 रुपये किती टक्के आहे हे काढण्यासाठी आपल्याला 80 भागिले 800 मूळ किंमत गुणिले 100 करायचे आहे. हे 2 शून्य गेले, 8 10 80, म्हणजे इथे त्याला 10% नफा झालेला आहे. मग इथे पहा संख्येच्या व्यवहारात पाहूयात आपण 1200 आणि 1310 म्हणजे किती नफा झालेला आहे, 110 रुपयेचा नफा आहे, 110 रुपये. एकूण मूळ किंमत किती आहे 1200, मूळ किंमत आहे 1200 गुणिले आपल्याला 100 करायचे, हे 2 शून्य इथे जातात. मग पहा 12 दहा 120 होतं, परंतु हे तर 110 आहे, म्हणजे 10पेक्षा ही किंमत कमी असणार आहे. मग इथे पहा हे 10% आणि हे 10%पेक्षा कमी, म्हणजे कोणाचा व्यवहार अधिक फायदेशीर ठरला तर निखिलचा. मग ही दोघेही समान येईल का? नाही, यापैकी नाही, निखिलचा व्यवहार अधिक फायदेशीर ठरला. पुढील प्रश्न, इक्बालने 1000 मध्ये खुर्ची विकत घेतली, त्यावर 25% नफा मिळवला आणि नंतर 200 रुपयाची सूट दिली तर इक्बालला नफा किंवा तोटा किती झाला? तर 1000 रुपयामध्ये खुर्ची विकत घेतली, त्यापैकी वर त्याने 25% नफा मिळवला, मग 1000चा 25% नफा किती होणार आहे? 1000वर 25% नफा म्हणजे गुणिले 25 भागिले 100 तुम्हाला करायचं आहे. हे शून्य आपल्याला कॅन्सल करायचं, 25 दहा 250, 250 त्याने नफा मिळवला आणि पुन्हा 200 रुपयाची सूट दिली, 200 रुपयाची सूट दिली तर त्याला नफा किंवा तोटा किती झाला? बघा, 200 रुपयाची सूट पुन्हा दिली म्हणजे फक्त त्याला 50 रुपयाचा नफा झालेला आहे. म्हणजे त्याला किती झालेला आहे? 50 रुपयाचा फक्त नफा झालेला आहे. 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे दादांनो. 25% नफा म्हणजे 1000चा 25% 250 मिळवला आणि पुन्हा 200 रुपयाची सूट दिली म्हणजे फक्त 50 रुपयाचाच नफा त्याला झालेला आहे या व्यवहारामध्ये. म्हणून इथे 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना. एका मोटारीचा वेग 60 किलोमीटर प्रति तास आहे. ती मोटार 4 तास 30 मिनिटे चालली आणि नंतर 20 किलोमीटर प्रति तास वेगाने 2 तास चालली तर त्या मोटारीने एकूण किती अंतर पार केले? मोटारीचा वेग दिलेला आहे 60 किलोमीटर प्रति तास, म्हणजे एका तासाला ती 60 किलोमीटर अंतर चालते. ती मोटार 4 तास 30 मिनिटे चालली म्हणजे याच वेगाने ती 4 तास 30 मिनिटे चाललेली आहे. मग पहा एकूण किती अंतर झालं आता आहे? 4 तास म्हणजे 4 सही 24, 240 आणि 30 मिनिटे म्हणजे अर्धा तास. एका तासामध्ये ती किती चालते? 60 किलोमीटर. तर 30 मिनिटामध्ये म्हणजे अर्धा तासामध्ये किती चालणार आहे? 30 किलोमीटर चालणार आहे. म्हणजे एकूण किती चालले? 207 किलोमीटर ती पार केलेले एवढ्या वेळेमध्ये 4.5 तासामध्ये. नंतर ती 20 किलोमीटर प्रति तास वेगाने 2 तास चालली. एका तासाला 20 किलोमीटर, 2 तासाला किती होणार आहे? 40 किलोमीटर. मग हे सगळं आपल्याला बेरीज करायचं आहे. 310 किलोमीटर ती अंतर चाललेली आहे. तर एकूण अंतर किती पार केलं आहे? 310. 310 किलोमीटर पार कुठे दिलेलं आहे? 1 नंबरच्या पर्यायामध्ये. म्हणजे या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. कोणतं सूत्र आहे तर पाहिजे सूत्र लिहून देतो तुम्हाला. अंतर बरोबर वेग गुणिले वेळ, distance is equal to speed into time. तर हे आहे सूत्र जे आपल्याला अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये आपल्याला वापरावे लागतं. तर आता आणखीन काही गणिताच्या आधारित प्रश्न आहेत का पाहूयात. तर इथे पहा, खालील संख्या मालिकेत प्रश्नाच्या जागी कोणती संख्या येईल ते सांगायचं आहे. 64, 53, 44, 37, 32. 64 आणि 53मध्ये फरक कितीचा आहे? 11चा. 53 आणि 44मध्ये 9चा फरक आहे. 44 आणि 37मध्ये 7चा फरक दिलेला आहे आणि 35 आणि 32मध्ये 5चा फरक आहे. मग आता आपल्याला 3चा फरक घ्यायचा आहे, कारण इथे उतरत्या क्रमाने विषम संख्या घेतलेली आहे. मग 32मधून 3 गेले की किती राहतात? 29. म्हणजे 1 नंबरचाच पर्याय बरोबर आहे. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. तर या प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर पहा प्रश्न काय आहे, एका वर्गखोलीची रुंदी 6 मीटर आणि लांबी 8 मीटर आहे. तर इथे जरच्या ठिकाणी तर असायला हवं, तर 640 चौरस सेमी क्षेत्रफळाचे किती फरशा या खोलीत बसतील? म्हणजे हे काय दिलेलं आहे आपल्याला, फरशीचं क्षेत्रफळ आपल्याला दिलेलं आहे आणि वर्गखोलीची लांबी आणि रुंदी दिलेली आहे. मग लांबी रुंदी दिलेली आहे याचा अर्थ तो वर्गखोली काय असणार आहे? आयताकृती. लांबी किती दिलेली आहे?
तर 8 मीटर आणि रुंदी दिली 6 मीटर, म्हणजे क्षेत्रफळ काय असणार आहे? लांबी गुणिले रुंदी. मग इथे पहा आपल्याला एकूण किती फरशा बसतील हे काढायचं आहे. मग यासाठी आपल्याला काय करावं लागेल? वर्गखोलीचं क्षेत्रफळ, वर्गाचं क्षेत्रफळ भागिले फरशीचं क्षेत्रफळ, या सूत्रांना आपल्याला हे काढायचं आहे. मग वर्गखोलीचं क्षेत्रफळ आपल्याला काढायचं आहे आणि फरशी क्षेत्रफळ पहा चौरस सेंटीमीटरमध्ये दिले, हे एककाकडे आपल्याला बारकाईने लक्ष द्यायचं आहे. जर हे चुकलं तर आपलं उत्तर हे चुकणार आहे. तर हे सेंटीमीटरमध्ये दिले चौरस सेंटीमीटर, हे देखील आपल्याला सेंटीमीटरमध्ये करावं लागेल. मग 6 मीटर बरोबर किती असणार सेंटीमीटर? 600 सेंटीमीटर, कारण 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर असतं, गुणिले 800 सेंटीमीटर हे आहे क्षेत्रफळ सूत्र. त्यानंतर भागिले 640 फरशी क्षेत्रफळ आपल्याला दिलं आहे. मग हे 0 0 कॅन्सल, मग आता भाग घालायचा आहे. 8 10 80, 8 8 64, मग 600 गुणिले 10 6000 होणार आहे, भागिले इथे 8. मग पहा 8 7 56, 4 राहतात, मग 8 5 40 आणि 0 0, म्हणजे पहा किती आलेलं आहे उत्तर 750. म्हणजे या वर्गखोलीमध्ये एकूण 750 फरशा बसतील. किती क्षेत्रफळ असलेल्या? 640 चौरस सेंटीमीटर क्षेत्रफळाच्या 750 फरशा या खोलीमध्ये बसतील. म्हणून 2 नंबरचा पर्याय विद्यार्थ्यांनो बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. I hope की तुम्हाला हे प्रश्न समजला असणार आहे. जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी आपल्या पेजवर नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.